गोष्ट आहे अठराशे छप्पन्न सालची. तसं वाड्यात रात्रीची शांतता होती, फक्त रातकिड्यांचा आवाज ऐकू येत होता. तसं हळूच चोरट्या पावलांनी वाड्यात दोघेजण शिरले. इकडे तिकडे टेहाळणी करू लागले. रात्रीची शांतता असल्याने पावलांचा आवाज थोडासा येत होता. तसं ओसरीवर दोघेजण एकमेकांना खुणवत पुढे सरसवणार तेवढ्यात सावित्रीबाईंना चाहूल लागली. म्हणून रात्रीच्या काळोखात ओसरीवर त्या आल्या. थोड्या घाबरल्या होत्या, पण कुणीतरी वाड्यात शिरलंय ही खात्री त्यांना झाली होती. तसं बांगड्यांचा आवाज झाला म्हणून ते वाड्यात शिरलेले दोघेजण जरासं मागं सरले. तसं आकाशकंदील हातात घेऊन ज्योतिराव सावित्रीबाईंच्या मागोमाग आले. कुणीच दिसेना तेव्हा ते सावित्रीबाईंना म्हणाले, कोणी आलंय का वाड्यात, का उगीचच भास झालाय? तसं लुगड्याच्या पदराने तोंड पुसत घाबरलेल्या स्वरात त्या म्हणाल्या, पायांचा आवाज हलकासा ऐकू आल्यासारखा वाटला म्हणून खाली आले. तेवढ्यात ज्योतिरावांनी कडाड्या आवाजात विचारलं, कोण आहे रे तिकडे? लपताय काय? हिंमत असेल तर समोर या. तसं हातात कुऱ्हाडी घेऊन आलेले दोघेजण ओसरीवर आले. कंदिलाचा प्रकाश त्यांच्या चेहऱ्यावर धरला तसा हातात कुऱ्हाडी घेऊन वार करण्याच्या तयारीत असलेल्या दोघांचे चेहरे आक्रमक व डोळ्यावर वेगळीच क्रूर झलक जाणवत होती. ज्योतिबा म्हणाले, काय रे, काय करता येथे? त्यातला एक जण पटकन म्हणाला, तुमचा मुर्दा पाडायला आलोय. तसं सावित्रीबाई घाबरल्या. ज्योतिबांनी सावित्रीबाईंना बाजूला केलं व म्हणाले, माझा मुर्दा होय, तुम्हाला जीवे मारायची सुपारी मिळाली आम्हाला. त्यावर ज्योतिबा म्हणाले, सुपारी? किती रुपयाची सुपारी मिळाली? तसं ते मारेकरी म्हणाले, एक हजाराची. त्यावर ज्योतिबा म्हणाले, मला मारण्याने तुम्हाला एक हजार रुपये मिळत असतील तर खुशाल मला मारा, मी आहे हा तुमच्या पुढे उभा. मी माझं भाग्य समजतो की कुणा गरिबासाठी मी कामी आलो, नाहीतर मी दीनदुबळ्या गरिबांसाठीच काम करत आहे. मारा मला, तुम्हाला एक हजार रुपये मिळत असतील तर खुशाल मला मारा. हे ऐकून ते दोघे मारेकऱ्यांचं अंतकरण हेलावलं व त्यांच्या हातातल्या कुऱ्हाडी खाली गळून पडल्या. त्यांनी ज्योतिरावांचे पाय धरले व आम्हाला माफ करा म्हणून विनवणी करू लागले. त्या मारेकऱ्यांच्यात एक होते धोंडीबा रोडे रामोशी व दुसरे त्यांचे सहकारी. हेच धोंडीबा रोडे पुढे त्यांचे सहकारी झाले. त्यावेळी हजार रुपयाची सुपारी म्हणजे आत्ताचे वीस पंचवीस लाख रुपये नक्कीच असतील. पुढे अठराशे त्र्याहत्तरमध्ये महात्मा फुलेंनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. त्यात ते धोंडीबा रामोशी व त्यांचे सहकारी कार्यकर्ते बनले. या सत्यशोधक समाजात या रामोशी लोकांचा सहभाग जास्त होता. यासाठी सर्वांनी झोकून कार्य केलं. पुढे एकोणीसशे सोळामध्ये याच धोंडोबा धोंडीबा रोडेंची सून सरस्वतीबाई रोडे सत्यशोधक समाजाचे अध्यक्ष झाली. महात्मा फुलेंच्या सत्यशोधक समाजात अठरा पगड जातींचा समावेश होता. त्यात साळी, कोळी, माळी, चांभार, सोनार, मराठा, दलित, रामोशी होते. अशा सत्यशोधक समाजाची अध्यक्ष त्या काळी एखादी स्त्री असणे हेच महात्मा ज्योतिबा फुलेंचे कार्य होते. म्हणूनच त्यांना महात्मा ही पदवी दिली गेली. या सत्यशोधक समाजाचे कार्य होतं सर्व स्तरातील लोकांना शिक्षण देणे. आज क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुलेंची जयंती.
यांच्या कार्यापुढे नतमस्तक झाले तरी कमीच आहे. आज महान लोकांच्या जयंत्यांचं स्वरूप जरा बदलले. महात्मा फुलेविषयी आपल्याला एवढंच माहीत होतं की त्यांनी मुलींची पहिली शाळा काढली व सावित्रीबाई फुले या त्यांच्या पत्नीला त्यांनी शिक्षित केलं व पहिली शिक्षिका बनवलं. त्यांच्या पत्नीचे महात्मा फुलेंबरोबर मोलाचे कार्य आहे. त्यांनाही त्यांनीही समाजासाठी फार त्रास सहन केला, पण त्यांनाही त्यां त्यांनीही त्यांना खंबीरपणे साथ दिली. आज त्यांच्या जयंतीनिमित्त निमित्त त्यांच्याबद्दल थोडंसं जाणून घेऊयात. वरील कथा आपण ऐकली. खरं तर त्यांच्या कार्य त्यांचं कार्य काही लोकांना पटत नव्हतं, त्यामुळे त्यांना वाटत होतं हे काम समाज बिघडवण्याचं कार्य करत आहेत. पण त्यात मुलींचे शिक्षण, विधवा पुनर्विवाह, सती प्रथेला बंदी या रूढी परंपरेविरुद्ध कार्य आहे, म्हणून धर्माच्या ठेकेदारांना ठेकेदारांचा त्याला विरोध होता. तो काळ म्हणजे स्त्रियांना कोणताच सामाजिक दर्जा दिला जात नव्हता. केवळ चूल मूल ही संकल्पना होती. पतीचे निधन झाल्यावर केसाचं मुंडन करून आयुष्यभर पांढरी साडी घालायची हा तिला दिलेला जिवंतपणी मरणयातना होती. आपल्या दलित बांधवांची अवस्था तर फारच भयंकर होती. मी ते वाचलं तेव्हा माझ्या अंगावर शहारे उभे राहिले. गळ्यात मडकं, कमरेला झाडू, जणू सात जन्माचं पाप केलं म्हणून मी दलित अस्पृश्य जन्माला आलो की काय, ही त्यांची अशी अवस्था मनाची उलाढाल त्यावेळी चाललेली असेल. आपल्याच पावलांच्या खुणा आपणच बुजवायच्या. माझ्या भूमीवर मी साधा पायही ठेवू शकत नाही. माझ्या थुंकीने उंच उच्चभ्रू समाजाला किळस वाटायची, त्यांना त्रास व्हायचा, म्हणून मी मडकं गळ्यात बांधायचं. चावडीवर रोज हजेरी लावायला जाऊन जोहार मायबाप म्हणायचं, मग ते ठरवतील ते काम करायचं. हे आमचं जगणं, असा आर्त आवाज महात्मा फुलेंनी त्यावेळी त्यांचा ऐकला. म्हणूनच ऐन अठराशे शहाऐंशीच्या दुष्काळात लोकांची पाण्यासाठी होणारी धावपळ व पिण्यासाठी पाण्याची भीक मागणारे आपले दलित बांधव, त्यांच्यासाठी आपल्या घरातील पाण्याचा हौद आपल्या अस्पृश्य बांधवांना महात्मा फुलेंनी मोकळा करून दिला व वडिलांच्या सांगण्यावरून दोघा पती पत्नीला कायमचे घर सोडावे लागले. तरीही कसलीही पर्वा त्यांनी केली नाही. समाजासाठी अहोरात्र झगडले. म्हणूनच त्यांनी ही शिक्षा त्यांना ही शिक्षा त्यांच्यावर मारेकरी घालण्यात आली. त्यांचा विरोध कुणा एका जातीचा नव जातीला नव्हता, तर विरोध होता त्यां जाती व्यवस्थेला, रूढी परंपरांना, अंधश्रद्धेला. त्यांना नेहमी वाटे या रूढी परंपरेत अंधश्रद्धेत समाज गुरफटला आहे तर शिक्षणापासून समाज वंचित राहील, समाजाची कधीही प्रगती होणार नाही. शेतकऱ्यांचे आसूड या पुस्तकात त्यांनी शेतकऱ्यांची दडपशाही व त्यांच्यावर होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडली आहे. तर गुलामगिरी पुस्तकातून दलित अस्पृश्यावर होणाऱ्या अन्यायाला देखील वाचा फोडली आहे.
इंग्रज सरकारने शेतकऱ्यांवर कर लादले होते. त्यांनी कर नाही दिले तर त्यांना झाडाला उलटे टांगून मिरचीची धुरी दिली जात होती. एवढा अत्याचार आपला बळीराजा सहन करत होता. शेतकऱ्यांवर होणाऱ्या अन्यायालाही त्यांनी वाचा फोडण्याचं कार्य केलं. त्यांना स्वतःलाही अस्पृश्य म्हणून हिनवलं जात होतं. एकदा ते त्यांच्या ब्राह्मण मित्राच्या लग्नाला गेले तेव्हा त्यांना शूद्र म्हणून हिनवलं व जेवणाच्या पंक्तीतून उठवण्यात आलं. त्यावेळी त्यांनी ठरवलं ही व्यवस्था मोडून काढायची. अशा प्रकारे समाजातील तळागाळातील लोकांच्या समाज सुधारण्याची कास त्यांनी हाती धरली. छत्रपती शिवाजी महाराज अखंड हिंदुस्थानाचं दैवत, त्यांना त्या काळी लोक विसरले होते. एकदा रायगडावरून एका गोऱ्या अधिकाऱ्यांनी त्यांना कळवलं की महाराजांच्या समाधीवर गवत माजलंय. तेव्हा त्यांनी तिथे जाऊन महाराजांची समाधी स्वच्छ केली, तिचा जीर्णोद्धार केला. लोकांना महाराजांच्या कार्याचा विसर पडू नये, त्यांचे कार्य जनसामान्यापर्यंत पोहोचवण्यासाठी दहा दिवसांच्या शिवजयंती उत्सवाचे त्यांनी आयोजन केले. तेव्हापासून महाराजांची शिवजयंती महाराष्ट्रभर साजरी करण्यात येते. महाराजांचे कर्तृत्व सोप्या भाषेत समजावे म्हणून महाराजांवर पहिला पोवाडा त्यांनी रचला. त्यात त्यांनी महाराजांचा जनतेचा राजा म्हटला आहे. हे महात्मा फुलेंचे अद्वितीय कार्य होते. फुले दाम्पत्यांना दुर्दैवाने अपत्य नव्हतं. काशीबाई नावाच्या ब्राह्मण विधवेचा मुलगा त्यांनी दत्तक घेतला व त्याला डॉक्टर यशवंत केलं व समाजापुढे एक आदर्श ठेवला. त्यांचे आडनाव खरे तर फुले नव्हते, गोरे होते. परंतु आजोबा माधवराव पेशव्यांकडे माळी म्हणून कामास होते. तेथे फुले आणण्याचे काम ते करत होते. तेव्हा पेशवे त्यांना म्हणायचे, फुले आले नाहीत अजून. तेव्हापासून त्यांचं आडनाव फुले पडलं. पुण्यासारख्या ठिकाणी त्यांचा जन्म झाला. आडनाव फुले होतं, पण समाजासाठी, समाजाला सुधारण्यासाठी आयुष्यभर त्यांनी काटे बोचले. आपल्याला आपले स्वतंत्र फुकट मिळाले नाही, जे आपण आज जगतोय. हजारो क्रांतिकारकांनी, समाजसुधारकांनी आपल्या बलिदानाची किंमत मोजली आहे. अशा या महान समाजसुधारक क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिराव फुलेंना त्रिवार अभिवंदन. धन्यवाद.